शेतकरी भावांनो राम राम. पहाटे उपटणं चालू आहे आता. हे बघा, सकाळी 6 वाजेला आलेलो आहे. जवळपास अर्धा एकरच्या समोर पहाटे उपटल्यात सकाळपासून, कारण की उन्हाचं तापमान जास्त वाढलेलं आहे आता. त्यामुळं सकाळीच 10 वाजेपर्यंतच काम करायला ऊन कमी असतं, त्यामुळं सकाळी लवकर 6 वाजता 6 ते 10पर्यंतच काम करायचं, त्याच्यानंतर आराम. हे बघा, मुद्दाम उपटल्यात कारण ट्रॅक्टरला 900 रुपये एकर घेतात काढणे जमा करण्यासकट. काय आज दुपारून तर फायनल होऊन जातं. हे बघा, इकडे राहिले थोडे राहिले आता, इतका एक पाटा राहिला जवळपास. आज दुपारून होऊन जातं ते. तुमचे आटपले की नाही पळाटे, उपटले की नाही कमेंटमध्ये सांगा. चालले आता कामं आमची, याच्यामध्ये काही नांगाटी करत नाही यावर्षी, पाळी घालायची, वखरणी करून टाकायचं बस. तर जमा करणं चालू आहे मागे. मी उपटतो, उपटले पळाटे. आता सुट्टी, आता 10 वाजलीत, सुट्टी करायची आता डायरेक्ट 5 वाजता, कारण मधात उन्हाचं प्रमाण जास्त वाढलेलं, त्यामुळं उन्हात काम करायला जमत नाही. आणि तुम्ही पण उन्हामध्ये काम करू नका, कारण उष्णतेची लाट जास्त वाढलेली आहे, त्यामुळं बिमार पडण्याची शक्यता जास्त आहे. सकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत आणि दुपारून 5 ते 7 वाजेपर्यंत काम केलं तर भरपूर होतं. आता जायचं, आता जेवण गिवण करायचं आता, कारण की आता ट्रॅक्टरनं काढायचं म्हणलं तर 900 रुपये द्यावं लागले असते. परत आपल्या मागं काही काम नाही, आपल्याला एवढीची एक एकर sheti, त्याच्यातूनच जर ट्रॅक्टरला पैसे द्यायचे म्हणल्यावर काही परवडत नाही ना. त्यामुळं मग चला एक दीड दिवसामध्ये होऊन जातं. आता काल उपटल्या तर दुपारून काय आज फायनल होऊन जातं संध्याकाळपर्यंत. कशाला 900 रुपये ट्रॅक्टरनं पूर्ण sheti जर ट्रॅक्टरनं करायची म्हणल्यानंतर आपल्याला काय राहणार आहे मागे? sheti आपल्याला पहिल्यासारखीच करावं लागणार, जे मागचे पहिले लोक करत होते आपले आजोबा, त्या पद्धतीनं sheti करावं लागणार, त्यावेळेस sheti परवडणार. आपण म्हणतो sheti परवडत नाही, sheti परवडते, फक्त स्वतः काम करावं लागतं. कारण ट्रॅक्टरनं यांना जर sheti केली तर एकही रुपया मागे उरणार नाही आपल्याला. मजुराकडून ट्रॅक्टरकडून केलं, स्वतः केल्यानंतर त्याच्यात आपल्याला जे बेनिफिट जे खर्च बाहेर जायचा तो घरी राहतो, त्यामुळं आपल्या sheti परवडणार. आणि आता ट्रॅक्टरनं मजुराकडून sheti करायची म्हणल्यानंतर पूर्ण जे उत्पन्न आहे त्याच्यातलं अर्ध तर बाहेरच जातं आपलं.
ट्रॅक्टरचं प्रमाण वाढलेलं आहे खर्चाचं. आता काय कोणाला वाटतं आपल्याला ट्रॅक्टरनं केलं की मोकळे, पण ते काही उपयोग नाही तो. sheti नाही परवडण्याचे कारण ते की खर्च बाहेर जातो पूर्ण. बाहेरून शेती करायला परवडत नाही. आता स्वतः शेती करावं लागणार तेव्हा शेती परवडणार.
पाणी.
चला आता जेवण वगैरे करतो. आता आलो आता इकडं आपल्या शेतातल्या घरामध्ये, घराकडं.
पप्पा, नंतर शाळेत पाणी दाखवा, पाणी.
बरं, हे सोहम आहे इकडं. सोहमनं शेळ्या बांधल्यात आता नेमकंच. शेती आपल्याला पहिल्यासारखीच करावं लागणार. जे जुने लोक करत होते तशी शेती केली तेव्हाच आपल्या शेती परवडणार. ट्रॅक्टरनं आता यंत्रणा निघल्यामुळं लोकांना म्हणजे शेती पूर्ण ट्रॅक्टरनं करायची सवय लागली, त्यामुळं शेती परवडत नाही असं वाटतंय. शेती जर घरी केली, पूर्ण काम जर केलं तर शेती परवडते. चला आता इथनं पुढं आता कामं चालूच राहणार. आता रानं नीट करणं, पाळ्या वखर पाळ्या घालणं, रानं चेक करून ठेवणे, पावसाची वाट बघणे. आता यावर्षी गेल्या वर्षी पावसाचं प्रमाण कमी होतं, पण यावर्षी कसं राहतं काय माहिती. आता आपल्याला 1 एकर शेती, त्यामुळं आपण पूर्ण शेती घरी करतो, कारण की आपल्याला ट्रॅक्टरनं करणं परवडत नाही आणि मजूर लावणं परवडत नाही. त्याच्यामुळं आम्ही दोघं घरी उपटली पण जमा करून लगेच टाकली. आता उद्या 2 दिवसांना थोडी वाळली की लगेच हे करून टाकता येईल याला. तुमच्याकडं तुम्ही कशी शेती करता कमेंटमध्ये सांगा. आणि आपलं हे चॅनल आहे, शेतकरी मित्राचं चॅनल आहे, याला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघत जा. परत आपण भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.